विघ्न हरता हे बप्पा विघ्न हरता, विनाश पाप का हो पग जहां पे धरता, भजन तेरा तमस में भी है प्रकाश भरता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरया।
सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ठेका कसा थरथर थरारला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, आला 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 माझा गणराज आला. नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनाची सगळी तयारी जोरदार सुरू झालेली आहे. बाजारपेठ फुललेली आहे, मंडप सजू लागलेले आहेत. आणि चाकरमानी मुंबईकरांना कोकणातील बाप्पांची वेध लागलेले आणि सगळीकडे घरोघरी बाप्पांच्या नैवेद्याची तयारी सुरू झालेली आहे. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आलेले आहेत. मुकुट, कंठी, हार, दरवर्षी अगदी नव्या प्रकारचे नवे दागिने. हा, आणि बाप्पांचे आवडते मोदक, वेगवेगळ्या प्रकारचे मोदक, पारंपरिक उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, मावा मोदक, काजू मोदक आणि काय मँगो मोदक म्हणजे आंबा मोदक. लाडवांचं विचारू नका, लाडवांमध्ये तर खूपच व्हरायटी आहे. हो, मोतीचूर, बुंदी, मावा, त्याच्यानंतर काय ड्रायफ्रूटचे. म्हणजे तुम्ही फक्त डोळे बंद करा आणि लाडवाचा आस्वाद आपल्या जिभेवर आणा. हो, बाकी सगळं आल्हाददायक आहे. मित्र हो, आपल्या फक्त मुंबईत जवळपास 2700च्या आसपास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत आणि ही सगळी मंडळं अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं आपली कामं करतात. म्हणजे अगदी वर्गणी, त्यानंतर सजावट, गणपतीची आरती आणि बाप्पांचा दररोजचा नैवेद्य, हे सगळं अगदी उत्साहानं करतात. So to cut a long story short, Ganpati बाप्पांच्या आगमनाची तयारी जवळपास संपत आलेली आहे. चला तर मग मुंबईतल्या मंडळात जरा डोकावूया.
नमस्कार, आता आपण आलो आहोत गिरगाव येथील केशवजी नायकांच्या चाळीत. इथला जो गणपती आहे इथूनच सार्वजनिक गणेशोत्सवाचा श्री गणेशा झाला. माझ्यासोबत मंडळाचे कार्यवाह आहेत कुमारजी वाळेकर म्हणून. आपण त्यांना विचारूया की सर, इथल्या या ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या गणेशोत्सवाची नेमकी संकल्पना कशा स्वरूपात आहे, त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे?
तर हा आमचा गणेशोत्सव आहे. 1893 साली जेव्हा बाळगंगाधर टिळकांनी गणेशोत्सव हा सार्वजनिकरित्या साजरा करावा असं आवाहन केलं होतं, तर त्या आव्हानाला जागून त्यांचे इकडचे जे सहकारी होते गोडसेशास्त्री आणि रावबहादूर लिमये त्यांचे क्लोज असोसिएट होते, तर त्यांनी त्या आव्हानाला प्रतिसाद देत इकडे सार्वजनिकरित्या गणेशोत्सव सुरू केला. 1893 ते आजतागायत गेले 132 वर्ष हा गणेशोत्सव त्याच पारंपरिक पद्धतीने, तेच धार्मिक महत्त्व, तीच परंपरा सांभाळत आम्ही 132 वर्ष हा उत्सव साजरा करत आहोत.
सर, आम्हाला सांगा की लोकमान्य टिळकांनी या गणेशोत्सव मंडळाला भेट दिली होती?
15 सप्टेंबर 1901 साली टिळकांनी आमच्या उत्सवाला भेट दिली होती. त्यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या उत्सवामध्ये सभा झाली होती आणि चाळीतील रहिवासी आणि त्यांचे सहकारी गोडसे शास्त्रींचं गृहस्थाश्रम या विषयावर त्या दिवशी व्याख्यान झालं होतं. मोठ्या प्रमाणावर इथे मिरवणूक काढून टिळकांचं आगमन झालं होतं आणि त्याच मिरवणुकीला 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून 2001 साली देखील आम्ही त्याच पद्धतीने त्याच भव्यरित्या टिळकांची एक मिरवणूक काढली होती, ज्यामध्ये पुण्यातील विनायक कुलकर्णी म्हणून जे ॲक्टर होते की त्यांनी टिळकांची भूमिका त्यामध्ये निभावली होती आणि त्या दिवशी 2001 साली त्याच पद्धतीने आम्ही मिरवणूक काढली.
सर, आम्हाला सांगा, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं जे स्वरूप आहे हे आज झपाट्याने बदलताना आपल्याला दिसतंय. या पार्श्वभूमीवर आपल्या मंडळाची काय भूमिका आहे, काय अशी वैशिष्ट्य आहेत, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
वैशिष्ट्याची सुरुवात आपण करूया गणेशाच्या मूर्तीने. तर आमच्या गणेशोत्सवाची जी मूर्ती आहे ती गेले 132 वर्ष तेवढीच आहे. 2 फुटाची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीचे मूर्तिकारांची देखील ही तिसरी पिढी आहे. मोरे म्हणून इकडे ठाकूरद्वारला धोबीवाडीमध्ये मूर्ती बनवतात, तर त्या मूर्तिकारांची ही 5वी पिढी आहे आणि तेवढ्याच आकाराची तेवढ्याच स्ट्रक्चरची आम्ही मूर्ती इकडे गेले 132 वर्ष बनवतो. मूर्तीचा एक भाग झाला. दुसरं असं की आगमन विसर्जन, आगमन आणि विसर्जन हे पालखीतनंच होतं आणि जे पालखी वाहतात ते भक्त कधीही पायात वाहणा घालत नाही, ते बिना वाहण्याच्याच कितीही ऊन असू द्या, ते अनवाणीच पालखीतनं या मूर्तीचं आगमन आणि विसर्जन होतं. आमचा गणेशोत्सव असा आहे की मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आहे. इकडे काहीही पैसे न देता तुम्हाला इकडे वेगवेगळ्या गोष्टी मॅनेज कशा करायच्या हे शिकायला मिळतं तरुणांना. त्याचबरोबर आमचे सामाजिक उपक्रम पण असतात. दीपोत्सव म्हणून एक कार्यक्रम साजरा करतो, ज्यामध्ये आम्ही समाजात ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, समाजात ज्यांनी स्वतःचं योगदान दिलेलं आहे अशा व्यक्तींना बोलावतो इकडे आणि त्यांचा आमच्या गणेशोत्सवातर्फे सत्कार करतो. तर ह्यामध्ये सिंधुताई सपकाळ इकडे येऊन गेल्या होत्या. एक वेगळा उपक्रम मला सांगायला आवडेल की जे मेनहोलमध्ये काम करतात, गटारामध्ये उतरून स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात, त्यांचा आम्ही इकडे आमच्या स्टेजवर सत्कार केला होता. तर असे बरेच आम्ही सामाजिक उपक्रम पण हाती घेतो.
Who's the best leader? Who's creating another leaders? एखादी चांगली गोष्ट बघितली की आपल्याला नेहमी वाटतं की तरुण पिढीला त्याबद्दल काय वाटतंय, ते त्यात आहेत की नाही. तर इथे ते आहेत. या तरुण पिढीला यांना काय वाटतंय, त्यांचं योगदान या गणेशोत्सव मंडळात काय आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. आधी मला सांगा की तुम्ही काय काय करता, म्हणजे या गणेशोत्सव मंडळातला उपक्रमातला तुमचा सहभाग काय काय असतो?
मांडव घालणे किंवा काही सजावट करणे किंवा कुठला कार्यक्रम असेल तर खुर्च्या मांडणे, किंवा छोट्यापासून मोठ्या मोठ्या कामांपर्यंत आम्ही सगळेच एक पार्ट घेत असतो. आणि हा जो मांडव आम्ही घालतो राईट फ्रॉम the beginning तो सगळे मांडव काढेपर्यंत हे चाळीतले रहिवासीच असतात. सगळे चाळीतले रहिवासी शनिवार रविवार सुट्टी काढून येतात, आपलं काम करतात, मांडव काढतात आणि घरी जातात. तेवढंच असतं.
आमच्या इथे दर दिवशी विविध स्पर्धा असतात. लहान मुलांसाठी व मोठ्यांसाठी असतात. चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, स्थानिक स्पर्धा, ह्या या प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात आमच्या इथे.
आपल्या इकडे दरवर्षी नवीन नवीन थीम तयार केली जाते. त्याचबरोबर 125व्या वर्षी आपल्या इकडे गणपतीपुळेची थीम होती आणि यावर्षी प्राचीन मंदिर बनवलं गेलं.
आमच्या इथे दरवर्षी वेगवेगळ्या घरातून अलग अलग प्रसाद येतो.
घरातल्या कामातून वेळ काढून महिलांसाठी एक दिवस इथे ठेवलेला असतो, ज्या दिवशी श्रींची आरती, महिलांसाठी विविध खेळ, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्या दिवशी तो दिवस फक्त महिलांचा असतो.
खूपच छान. म्हणजे युवक आणि युवतींच्या सहभागातून हा सगळा उपक्रम इथे राबवला जातो.
गणपती बाप्पा घरी किंवा मंडपात आले की सर्वप्रथम विराजमान होतात ते मखरात, आणि मखराच्या दुनियेतच आपण आता इथे आलेलो आहोत. आपण आजूबाजूला पाहू शकता. पर्यावरणपूरक उत्सव आज ही एक काळाची गरज झालेली आहे आणि आपण सगळेच जण हळूहळू ते मान्य करायला लागलोय. त्यासाठी अनेक लोक काम करतायत आणि त्यापैकीच एक संस्था आहे उत्सवी नावाची. ते जवळपास 200 लोक मिळून या संस्थेत काम करतात. संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब शेंडकर आमच्यासोबत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या संकल्पनेमागचा उद्देश आम्हाला सांगावा.
गेले 40 वर्ष आम्ही वेगवेगळ्या कलाकृती बनवत आलेलो आहे. सुरुवात झाली जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये असताना 1978ला थर्माकोलचं पहिलं मकर बनवलं आणि त्या थर्माकोलच्या कलाकृती इतक्या सुंदर बनवल्या आम्ही, मोठ्या प्रमाणात त्याचा कारखाना टाकला माझ्या अहमदनगर जिल्ह्यात, आता अहिल्यानगर, पारनेर तालुका, माझ्या शेतावर. तिथं खूप मोठं प्रदूषण झालं. 20 वर्ष तो कारखाना आम्ही चालवला. त्यावेळेस रोज एक ट्रक थर्माकोल जाळायचे, आजूबाजूच्या सबंध परिसरामध्ये प्रदूषण झालं. 2001ला तो कारखाना बंद केला आणि पर्याय उपलब्ध केला पुठ्ठ्यांचं भक्कम हे मखर. मी आर्ट डायरेक्शनमध्ये काम केल्यामुळे, नाट्य नेपथ्यामध्ये काम केल्यामुळे आणि एक्झिबिशनमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही कामं केल्यामुळे आर्किटेक्चरल, इंजिनिअरिंग आणि आर्ट या तिन्हींचा संगम करून जागेचा वापर कसा करायचा, कमी जागेमध्ये कलाकृती कशी बसवायची, हे आमचा अभ्यास झालेला असल्यामुळे हे पुठ्ठ्याचं मकर करायला मला खूप मदत झाली. विश्वाला पर्यावरणाचा संदेश देणारा बाप्पा असा माझा स्लोगन मी गेल्या वर्षीच तयार केला आणि खरंच आज जगभर पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणून लोक साजरा करतात. आणि त्याचं सगळ्यात मोठं श्रेय आहे ह्या कलाकृतींना, कारण त्या फोल्डिंग करता येतात, पाठवायला सोप्या आहेत.
गणेशोत्सवाची तयारी ॲक्च्युली 6 महिन्यापूर्वीच चालू होते. गणेशोत्सवासाठी अवघा 6 महिन्यांचा काळ जेव्हा शिल्लक असतो तेव्हापासून आमच्या तयाऱ्या चालू होतात. जागा घेणं, त्यापासून मंडप बांधणं, त्याच्यानंतर मग मूर्त्या रचणं आणि मग त्या पुढील प्रोसेस जे असतात ते कंटिन्यूस चालू होत होत जे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचं काम आपलं चालतं. कसं असतं, भरपूर आपल्याकडे स्टोरीजचे बेस असतात. त्यानंतर इंटरनेटवर जे काही फोटोज आहेत त्यांचे रेफरन्स आहेत. मग त्याला पाहिल्यानंतर मग आपल्याला काही आयडियाज येतात. आपण सतत प्रोसेसमध्ये असतो आणि ते सगळं चालू असल्या कारणाने मग आपल्याला वेगवेगळे स्केचेस केले जातात. मग त्याच्यानंतर ते मंडळांसोबत डिस्कस करून फायनल केले जातात. त्याच्या पुढे मग त्यांच्या मूर्त्या बनवल्या जातात.
गणेशोत्सवाच्या आधीची पूर्वतयारी म्हणजे आपला कारखाना जूनमध्ये सुरू होतो. जूनमध्ये जे कामाचं बेसिक असतं, जे डिझायनिंग असेल किंवा आपल्याला ज्या मोल्ड्स लागणार असतील त्या सर्व आपण बनवून घेतो. जसं जसं काम मिडल स्टेजला वळतं तसं तसं मंडळांच्या ज्या रिक्वायरमेंट्स असतात त्या आपण अल्टरेशन वगैरे करून हे करतो. आणि आता मंडळ आपलं कंप्लीट काम फायनलायझेशनकडे झालं. जसं उत्सव जवळ येतो तसं आपल्या डिलिव्हरी स्टार्ट होतात आणि त्याप्रमाणे आम्ही फायनलायझेशन करतो कामाचं.
ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची. ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची. ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची. मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची. मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची.
मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची.
ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची. ऐका मंडळी कथा सांगतो मुंबईच्या राजाची. मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची. मुंबईच्या राजाची गणेश गल्ली वाल्याची.
मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची, मुंबईच्या राजाची गणेश गल्लीवाल्याची.
लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली इथे आपण आता आलेलो आहोत आणि माझ्यासोबत मंडळाचे जे उपाध्यक्ष आहेत हे नंदकुमार तावडे सर आहेत. आपण त्यांना विचारूया की ह्या गणपतीला मुंबईचा राजा हे नाव कसं काय पडलं?
लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा याची स्थापना 1928 साली झालेली आहे आणि मंडळाचं पूर्वीपासून गणेशोत्सव, नवरात्रोत्सव आणि इतर उत्सवांमध्ये सहभाग असतो. 1977 साली मंडळाने कमळातली जी मोठी मूर्ती आमची आहे 22 फुटी ही बनवली आणि ती म्हणजे जगात प्रसिद्ध झाली आणि त्यावेळीपासून मंडळाकडे गर्दी, अलोट गर्दी येत राहिली. काही वर्षानंतर लोकांनी स्वतःहून तुमचा गणपती एवढा मोठा आणि गणपतीच्या मूर्तीला मुंबईचा राजा नाव मिळालं आणि त्यापासून हे मुंबईचा राजा हे आता लोकांनी दिल्यापासून आम्ही मुंबईचा राजा हे गणेशोत्सवाला नाव बोलतो. आणि गणेशोत्सवामध्ये आम्ही मोठी मूर्ती आणि इतर डेकोरेशन म्हणजे मूर्तीसहित डेकोरेशन म्हणजे वेगवेगळे देखावे, जसे केदारनाथ मंदिर, अमरनाथ मंदिर, पशुपतीनाथ मंदिर असे देखावे वेळोवेळी आम्ही इथे तयार करतो. ह्यावर्षी पण महाकालेश्वर मंदिर हा देखावा मंडळातर्फे साकार केला जातो आहे. त्याची तयारी आता चालू आहे.
मला सांगा सर की यासोबत सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काही उपक्रम जोपासता, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगाल?
मंडळाच्या जे गणेशोत्सव काळात जे देणगी वर्गणी स्वरूपात जे पैसे येतात किंवा जे द्रव्य येतं त्याचं मंडळ वर्षभरात रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि नेत्रचिकित्सा शिबिर तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर असे उपक्रम मंडळ वेळोवेळी घेत असते. शिष्यवृत्ती कार्यक्रम, विभागातील मुलांना शिष्यवृत्ती, जेणेकरून त्यांना पुढील आयुष्यात त्यांना काहीतरी करता येईल असं आर्थिक स्वरूपात शिष्यवृत्ती मंडळ देते. इतर कार्यक्रम असतात म्हणजे कोर्सेस, वेळोवेळी कोर्सेस घेतले जातात मंडळातर्फे.
सर आम्हाला सांगा की श्रींची मूर्ती जी आहे ही याच्याबाबत सांगा की ती मंडपामध्ये तयार केली जाते, बनली जाते, तर त्याबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे 91 वर्ष. 1934 साली या लालबाग मार्केटमध्ये या लालबागच्या राजाची प्रतिष्ठापना झाली. त्या काळाच्या त्यावेळच्या भाविकांनी, या येथील आमचे व्यापारी वर्ग आहेत, आमचे रहिवासी आहेत, कोळी महिला आहेत, या संपूर्ण लोकांनी त्यावेळी एका इच्छापूर्ती झाली म्हणून या लालबागच्या राजाची प्रतिष्ठापना या लालबाग मार्केटमध्ये केली. आणि त्यानंतर हा लालबागचा राजा आपली इच्छा पूर्ण करतो किंवा लालबागच्या राजाच्या प्रती भाविकांची श्रद्धा वाढत गेली आणि आज 91व्या वर्षामध्ये पदार्पण करताना ज्याप्रमाणे गेल्या वर्षीपर्यंत या लालबागच्या राजाच्या भाविक दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या वाढलेली आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ती यावर्षी येऊ शकते. अशा पद्धतीने हा लालबागच्या राजाचा उत्सव आज आम्ही त्यानुसार तयारीला लागलेलो आहोत. कारण ही दरवर्षीचा हा आमचा अनुभव आहे की आदल्या वर्षी ज्याप्रमाणे भाविकांची संख्या या ठिकाणी येत असते त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने जास्त संख्या ही पुढच्या वर्षी येत असते. कारण या लालबागच्या राजाचं अतिशय मांगल्यपूर्ण रूप, पवित्र लोभस या बाप्पाची मूर्ती आणि या ठिकाणी असलेला संपूर्ण श्रद्धेचं वातावरण, एक भावपूर्ण भाविकांचं युक्त असं हे वातावरण, त्यामुळे ह्या वातावरणामध्ये लालबागच्या राजाच्या भाविकाला पुन्हा पुन्हा यावंसं वाटते, या बाप्पाच्या चरणाशी नतमस्तक व्हावंसं वाटते आणि या बाप्पाचा वेगळा आशीर्वाद घेऊन, एक वेगळी अनुभूती घेऊन, एक वेगळी प्रचिती घेऊन तो एका वेगळ्या सुखाने, एका वेगळ्या आनंदाने आपल्या घरी जात असतो. आणि हे जेव्हा दर्शन त्याला अशा पद्धतीने प्राप्त होतं त्यानंतर तो निश्चितच मनाशी ठरवतो की पुढच्या वर्षी देखील मी ह्या लालबागच्या राजाच्या दर्शनाला येणार आहे. आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं की बाप्पाचं दर्शनच एक प्रकारे वैशिष्ट्य आहे आणि येणारा जो भाविक आहे हा करोडोंच्या संख्येत आहे. तो केवळ लालबागमधील मुंबई शहर किंवा महाराष्ट्र किंवा हिंदुस्थानातील नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून, जगभराच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी या 10 वर्षामध्ये या लालबागच्या राजाचे भाविक करोडोच्या संख्येने येत असतात. आणि एवढी मोठी भाविकांची संख्या पाहता लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ देखील गेले 90 वर्षाची आपली परंपरा जपत याही वर्षी म्हणजे 91व्या वर्षात देखील त्याच पद्धतीने या लालबागच्या राजाच्या भाविकाचं दर्शन अतिशय सुखाचं व्हायला पाहिजे, अत्यंत शिस्तबद्ध नियोजनबद्ध वातावरणात व्हायला पाहिजे. येणाऱ्या भाविकाला इथे आल्यानंतर या लालबागच्या राजाच्या दर्शनात भले गर्दी असेल तरी त्या गर्दीचा त्रास होता कामा नये या दृष्टीने आमच्या मंडळाचे जवळजवळ 4 ते 5 हजार कार्यकर्ते गेले 3 महिन्यांपासून दिवसरात्र मेहनत घेत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं रांगेचं नियोजन असावं या दृष्टीने आम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारे मंडप घातलेले आहेत. मैदानामध्ये ज्या मोकळ्या जागा आहेत त्या जागेमध्ये अत्याधुनिक असे मंडप आमचे आम्ही उभारलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी येणारा भाविक हा मुखदर्शनासाठी येत असतो, काही भाविक असतात त्यांना चरणस्पर्श करायचे असतात. अशा पद्धतीने रांगेंचं नियोजन या ठिकाणी येणाऱ्या करोडो भाविकांचं आम्ही करत असतो. त्या पद्धतीने रांगेंचं व्यवस्थापन करण्यासाठी जे मंडप घातले जातात त्या मंडपात देखील भाविकांना रांगेमध्ये उभं राहिल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, त्यांच्या अगदी त्यांना पाण्याची व्यवस्था, त्यानंतर त्या मंडपाच्या जागेमध्ये असलेलं व्हेंटिलेशन म्हणजे चांगली हवा खेळती राहिली पाहिजे या पद्धतीच्या मंडपाचं बांधकाम, त्यानंतर तिथे त्यांना म्हणजे काही स्नॅक्स आपण प्रोव्हाइड करत असतो, ते मोफत असतं सगळं. त्यानंतर प्रत्येक भाविकाला कुठल्या प्रकारची अडचण निर्माण होऊ नये म्हणून हेल्थ सेंटर असतात, मेडिकल सेंटर असतात, तज्ज्ञ डॉक्टर्सची टीम आहे, त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षकांची व्यवस्था असते, त्यानंतर फायर फायटर्स असतात. संपूर्णपणे विद्युतीकरण झालेल्या बॅनर म्हणजे मंडपामध्ये कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून सगळ्या प्रकारचे तंत्रज्ञ तिथे जागोजागी आपले कर्तव्य चोखपणे बजावत असतात. टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असते. त्यानंतर हाऊसकीपिंगची टीम आपली प्रॉपर असते. त्यानंतर संपूर्ण एरियामध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने 300च्या वर CCTV लावून आपण तो एरिया सर्वेलन्समध्ये आणलेला आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षकांच्या टीमसोबत बॅगेज स्कॅनर आहेत, मेटल डिटेक्टर्स आहेत, डोअर फ्रेम मेटल डिटेक्टर असतात, हँड मेटल डिटेक्टर असतात. आपल्या काही खाजगी सुरक्षा व्यवस्था पण मंडळाने प्रत्येक जागोजागी तैनात केलेले आहेत. आणि मुंबई महानगरपालिका प्रशासन आहे, मुंबई पोलीस प्रशासन आहे, या सगळ्यांच्या एकजुटीने आमच्या मंडळाचे जवळजवळ 4 ते 5 हजार कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्यांची संख्या लक्षणीय असते. यामध्ये साधारण 1000 ते 1500 महिला कार्यकर्ते आमच्या या उत्सवामध्ये भाविकांच्या सोयीसुविधांसाठी राबत असतात. हा सगळ्या प्रकारचा फौज फाटा या ठिकाणी आम्ही तैनात करून येणाऱ्या करोडो भाविकांची दर्शनाची व्यवस्था अतिशय सुव्यवस्थितपणे व्हायला पाहिजे. त्या भाविकाला या ठिकाणी आल्यानंतर लालबागच्या राजाचा खऱ्या अर्थाने आशीर्वाद मिळाला पाहिजे. किंबहुना मी तर असं म्हणतो की आमचे कार्यकर्ते जे आहेत, 4 ते 5 हजार कार्यकर्ते या ठिकाणी जेव्हा भाविकांच्या रांगेचं व्यवस्थापन करत असतात, त्यांच्या दर्शनाची सोय चांगल्या प्रकारे करत असतात, तर त्या भाविकांमध्येच ते लालबागचा राजाचं रूप पाहत असतात. हाही आमची भावना आहे आणि या भावनेच्या अनुषंगाने आम्ही ही संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी गेले 3 महिने आमच्या कार्यकर्त्यांसहित, मंडळाच्या कार्यकारिणीसहित, मुंबई महापालिका प्रशासनासहित आणि मुंबई पोलीस प्रशासनासहित आम्ही या ठिकाणी राबवित आहोत. आणि येणारा उत्सव अवघ्या 4 दिवसावर आलेला आहे. हा उत्सव चांगल्या प्रकारे जल्लोषात, भक्तिभावाच्या वातावरणात आणि हिंदू धर्मशास्त्र परंपरेच्या अनुशासनानुसार त्या संस्कृतीचा जोपासना करत, परंपरेचा मान राखत हा उत्सव, लालबागच्या राजाचा उत्सव जगामध्ये एक चांगल्या प्रकारे ठरेल या दृष्टीने आमचे कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत.
लोर परळचा राजा आमचा देयमा वरदान.
तुझ्या कृपेने सुख येईल ठेवितो आम्ही ध्यान.
हा राजा आमचा लोर परळची शान.
ओ हा बाप्पा माझा लोर परळची शान.
हा राजा आमचा लोर परळची शान.
मानाजी राजूजी चाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ लोअर परळचा राजा याची स्थापना 1935 साली झाली. म्हणजे माझे पंजोबा असतील किंवा आजोबा असतील, त्या टायमातली स्थापना आहे. मग ते बाबाजी जामसंडेकर कबड्डी महर्षी ते असतील, ढवणसाहेब असतील, असे दिग्गज म्हणजे रामचंद्र बांदिवडेकर असतील, ह्या लोकांनी त्यावेळेलाही गणपतीची स्थापना केलेली आहे. लोकं सगळी चाळीतील एकत्र यावी, विभागातील एकत्र यावी. ब्रिटिशांचा काळ होता, त्या काळात हा गणेशोत्सव आमची हिंद युवक व्यायामशाळा म्हणून होती, ज्या चाळीत आमच्या 6 चाळी होत्या, त्या 6 चाळीत एक हिंद युवक व्यायामशाळा होती. त्या व्यायामशाळेच्या आतमध्ये हा आमचा गणपती बसायचा. त्या गणपतीची स्थापना 34 साली 35 साली झाल्यानंतर आत्ताच्या टायमापर्यंत 90वां वर्ष, म्हणजे ह्या वर्षी आमच्या गणेशोत्सवाचं 90वां वर्ष आहे.
या गणेशोत्सव मंडळाच्या कालावधीत जेव्हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो तेव्हा विविध कार्यक्रम आपण आयोजित करतो. मुलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम असतात, स्पर्धा असतात, चित्रकला स्पर्धा असतात, मैदानी खेळ असतात. तसेच महिलांसाठी आपण हळदी कुंकू समारंभ, संगीत खुर्ची स्पर्धा असे विविध कार्यक्रम आयोजित करतो, जेणेकरून आमच्या इमारतीत साधारण एक 350-400 खोल्या आहेत त्या आणि त्याच्या व्यतिरिक्त विभागातील इतर नागरिक यात मोठ्या संख्येने सहभागी होतात. म्हणजे सुमारे 400-500 जणांचा या प्रत्येक ह्याच्यात सहभाग असतो.
हे कोण आला रे बघा कोण आला रे, लोर परचा माझा लाडका आला रे. कोण आला रे बघा कोण आला रे, लोर परचा माझा लाडका आला रे. हे दयावंत देव तोची गरिबांचा वाली, दुःख चिंता हराया ती स्वारी त्याची आली. रौप्य महोत्सवी वर्ष साजरे हे केलं रे, कोण आला?
गेली 34 वर्ष आम्ही हा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करीत आहोत. यंदाचे आमचे 34वं वर्ष आहे. आमच्या मंडळाची गणेशोत्सवाची स्थापना 1990 साली झाली आहे आणि यंदाचा आमचा 34वां वर्ष आहे. यंदाचा आमचा बाप्पा कृष्ण अवतारामध्ये आहे. आमच्या मंडळाची थीम कृष्ण जन्मभूमी असं आम्ही दाखवणार आहोत. यंदाचा आमचा दिखावा दाखवण्याचा संकल्प कृष्ण गणेश मूर्ती असल्यामुळे त्या हिशोबाने आम्ही करणार आहोत.
बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वार्षिक सर्व प्रकारच्या गरजू लोकांसाठी आणि रक्तपेढ्यांसाठी सदैव कार्यतत्पर असते आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये जो जोश आणि उत्साह असतो प्रत्येक गोष्टीसाठी, तो या गणरायापासूनच आम्हाला मिळतो. आणि ह्या गणरायासाठी वर्षभर ही मुलं रात्रंदिवस न पाहता जसा ज्याला वेळ मिळेल तसा मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित राहून मंडळासाठी जे करता येईल ते 100% करण्याचा प्रयत्न करत असतो.
उत्सवाचं आणि मानवी नातेसंबंधांचं एक फार महत्वाचं असे संबंध इथे आपल्याला दिसतात. सांगायचं झालं तर आपले सगळे देवी देवता यांची आपल्याला गोष्ट स्वरूपात, आख्यायिका स्वरूपात काही काही कहाण्या माहिती असतात, त्यांच्या नातेसंबंधांबद्दल आपल्याला माहिती असतं. अशीच एक गोष्ट आपल्या गणपती बाप्पाची. गणपती बाप्पा लहान असताना त्यांना पृथ्वीची प्रदक्षिणा घालायला सांगितलं जातं आणि गणपती बाप्पा आपल्या आई वडिलांच्या भोवतीच प्रदक्षिणा घालतात, नाही का? म्हणजे आई वडील त्यांचं जे महत्व आहे हे आपल्या नातेसंबंधात खूप खूप महत्वाचं आहे. अशाच प्रकारे नात्यांचं महत्व अधोरेखित करणारे आपले सण उत्सव आहेत आणि हीच परंपरा आपण आपल्या पिढीसकट पुढे घेऊन चाललेलो आहोत. तर मंडळी, येणारे पुढचे 10-12 दिवस हे भरपूर आनंदाचे, उत्साहाचे असणार आहेत. वर्षभर पुरेल एवढी ऊर्जा हे देणारे असणार आहेत. तर म्हणूया सगळे, Ganapati Bappa Morya.
विघ्न हरता है बप्पा विघ्न हरता, लग तेरा है माथे पे जिसके भी निखरता, वो कर्म की कसौटी पे है खरा उतरता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरया।